तुम्ही जर एक्सप्रेसने प्रवास करताय, तोही लांब पल्ल्याचा, आणि एक्सप्रेसमध्ये जर चहा पिताय तर सावध व्हा, कारण ही बातमी आता अत्यंत महत्त्वाची आहे तुमच्यासाठी. एक्सप्रेसमध्ये चहा पिताना 10 वेळा विचार करा, कारण चहा विक्रेते काय प्रताप करतायत त्याचा हा धक्कादायक व्हिडिओ समोर आलेला आहे. एक्सप्रेसच्या टॉयलेटच्या पाण्याने हा विक्रेता चहाची किटली धुताना दिसतोय. टॉयलेटमध्ये वापरल्या जाणाऱ्या पाईपमधनं तो किटली धुत असतानाचं दृश्य आपण पाहतोय आणि हा किळसवाणा आणि घाणेरडा प्रकार एका प्रवाशाने आपल्या कॅमेरामध्ये चित्रित केलेला आहे. व्हायरल व्हिडिओवर आपला संताप अनेकांनी व्यक्त केलेला आहे, त्यामुळे तुम्ही सुद्धा जर अशा पद्धतीने लांब पल्ल्याच्या किंवा कोणत्याही एक्सप्रेसमध्ये चहा पीत असाल तर सावध व्हा. तुम्ही जर एक्सप्रेसने प्रवास करताय, तोही लांब पल्ल्याचा, आणि एक्सप्रेसमध्ये जर चहा पिताय तर सावध व्हा, कारण ही बातमी आता अत्यंत महत्त्वाची आहे तुमच्यासाठी. एक्सप्रेसमध्ये चहा पिताना 10 वेळा विचार करा, कारण चहा विक्रेते काय प्रताप करतायत त्याचा हा धक्कादायक व्हिडिओ समोर आलेला आहे. एक्सप्रेसच्या टॉयलेटच्या पाण्याने हा विक्रेता चहाची किटली धुताना दिसतोय. टॉयलेटमध्ये वापरल्या जाणाऱ्या पाईपमधनं तो किटली धुत असतानाचं दृश्य आपण पाहतोय आणि हा किळसवाणा आणि घाणेरडा प्रकार एका प्रवाशाने आपल्या कॅमेरामध्ये चित्रित केलेला आहे. व्हायरल व्हिडिओवर आपला संताप अनेकांनी व्यक्त केलेला आहे, त्यामुळे तुम्ही सुद्धा जर अशा पद्धतीने लांब पल्ल्याच्या किंवा कोणत्याही एक्सप्रेसमध्ये चहा पीत असाल तर सावध व्हा.